एमेनच्या नागरिकांचा अक्कलकुव्यात नऊ वर्ष बेकायदेशीर वास्तव्य आमदार मांडली अग्रवाला आर्थिक उलाढाल कशी जामिया संस्थेवर राज्य सरकार देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुमा येथील जामिया इस्लामी इस्लामीशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेतर्फे चालविल्या जाणाऱ्या मदरशात तब्बल नऊ वर्षे एमेनच्या नागरिकांनी बेकायदेशीर वास्तव्य केले त्यासाठी संस्थेनं संबंधितांना भारतीय आधार कार्ड पॅन कार्ड जन्म दाखला शाना दाखला शाळा सोडल्याचा बनावट व खोटे उपलब्ध करून दिली या संस्थेला जन्मदाखला परकीय उलाढाल तब्बल सातशे अठ्ठावीस कोटींवर पोहोचली असून यातून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला आहे या प्रकरणी राज्य सरकार जमिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांसह संचालक व एम एनच्या नागरिकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का संस्थेची ईडी मार्फत चौकशी करणार का आदी प्रश्न उपस्थित करत या गंभीर मुद्द्यावर लक्षवेधी सूचना मांडत सरकारचं लक्ष वेधले अनु अग्रवाल अनुप अग्रवाल अध्यक्ष महोदय हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे या ही जी संस्था आहे या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये मध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे अध्यक्ष मोदय माझी मंत्री मोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार अध्यक्ष मोदय याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आता आजही कुठेतरी वाद चालू आहे तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे उर्दू शाळा आणि ख्रि शाळा या ज्या शाळा आहेत याच्यासुद्धा सुद्धा मराठी भाषेतन शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का याची मागणी आपण करणार आहात का मंत्री मोदय मंत्री मोदय अध्यक्ष मोदय शंका या, या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या तर आम्ही एटीएसच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्न ओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्स रिलेटेड आहे ते ईडी कडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे कडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे श्री राजेश राजेश अध्यक्ष